नमस्कार मंडळी मंडळी आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु त्याआधी नेहमी देतो ती सूचना पुन्हा एकदा, नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असा बिलकुल विचार मनात ठेवू नका. कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास, आपली हुशारी ही महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातलं यश मिळत नाही. कारण यशाला कुठल्याही प्रकारचा शॉर्टकट नसतो, हे आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवायचं आहे. मग ह्या सर्व गोष्टी आहेत तर मुहूर्त का बरं पाहायचा? बौद्धिक प्रश्न. मंडळी, मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातली त्या त्या दिवसाची अनुकूल स्थिती, परिस्थिती, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये मुहूर्त असं म्हणतात. आणि म्हणूनच आपली मोठी माणसं म्हणतात ना, आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये किती मुहूर्त पाहून केलं तरी होईलच कसं. अगदी बरोबर आहे. त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्यच आहे. परंतु हा सगळा सगळा जो सारासर विचार आहे तो सुद्धा आपल्या बुद्धीने करून नंतर मुहूर्त पाहताय अवश्य पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या युट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त परिपूर्ण माहिती घेण्यासाठी आपलं चॅनल Jyotish Katta हे अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं जे बेलचे चिन्ह सुद्धा आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन येणारे, नवीन प्रकाशित होणारे जे व्हिडिओ आहेत त्याची सगळ्यात पहिल्यांदा नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. आणि काही नोटिफिकेशन मिळत नसेल तर पुन्हा अनसबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, पुन्हा बेलचं चिन्ह दाबा. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. फोन करण्यापेक्षा मेसेज करा, तुम्हाला उत्तर दिलं जाईल, संपूर्ण माहिती पाठवली जाईल, कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन ते आधी वाचा, समजून घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आपण सहज आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा जो संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया ते म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील महत्त्वाच्या कार्यांसाठी लागणारे महत्त्वाचे मुहूर्त. विशेष करून गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यामध्ये पायाभरणी, भूमिपूजन आणि वास्तुशांतीचे सुद्धा जर मुहूर्त असतील तर ते सुद्धा जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूया सर्वप्रथम ती म्हणजे साखरपुडा. या सप्टेंबर महिन्यामध्ये ज्यांना साखरपुडा करायचा आहे त्यांच्यासाठी साखरपुड्यासाठी सप्टेंबर महिन्यातले जे मुहूर्त आहेत ते आहेत दोन, चार, पाच, सहा, तेवीस आणि सत्तावीस सप्टेंबर या तारखांना. तर ज्यांना डोहाळे जेवण घालायचं आहे त्यांच्यासाठी चार मुहूर्त असणारे सप्टेंबर महिन्यामध्ये दोन, पाच, तेवीस आणि एकोणतीस सप्टेंबर. बाळाचं मुहूर्त करणं, बारसं करायचं आहे तर बारसाचे मुहूर्त आहे चार, पाच आणि तेवीस, सत्तावीस. तर बाळाचं ज्यांना जावळ काढायचं आहे या महिन्यात एकच मुहूर्त आहे पाच सप्टेंबर. गृहप्रवेश करायचा आहे गणेश पूजन करून चार, पाच, बावीस, सत्तावीस आणि एकोणतीस तारख.
ह्या सप्टेंबर महिन्यातल्या. या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर अगदीच आपण आपल्या गुरुजींच्या हस्ते गणेश पूजन, कलश पूजन करून छानपैकी गृहप्रवेश करू शकता. परंतु काही कारणांमुळे गुरुजीच उपलब्ध नाही झाले तर तर आपण स्वतः गणेश पूजन करून, कलश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली देत आहोत, अवश्य तो व्हिडिओ पहा, समजून घ्या आणि त्यानुसार स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता, ज्याचा लाभ आत्तापर्यंत अनेक अनेक मंडळींनी घेतलेला आहे. ज्यांना या सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यामध्ये नवीन घराची वास्तुशांती करायची आहे, मात्र त्यांच्यासाठी सप्टेंबर महिन्यात वास्तुशांतीचा मुहूर्त नाही. हां, ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन मुहूर्त आहेत, चोवीस आणि एकतीस तारखेला. तसेच या सप्टेंबर महिन्यामध्ये ज्यांना पायाभरणी, भूमिपूजन करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा या महिन्यात मुहूर्त नाही. मंडळी, ही होती सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची असलेली माहिती. मंडळी, संपूर्ण वर्षाचे वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी याचे मुहूर्त डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कधी आहेत त्याचे व्हिडिओ आधीच प्रकाशित केलेले आहेत, अवश्य पहा, त्याची लिंक खाली दिलेली आहे. तसेच मंडळी, वाहन खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी आपल्याला करायची आहे तर त्यासाठी मुहूर्त काय, तर आपण दर महिन्याला जे मासिक राशी भविष्य प्रकाशित करतो त्यामध्ये प्रत्येक राशीसाठी स्वतंत्र असे शुभ अशुभ दिवस दिलेले असतात. त्यातले शुभ दिवस अवश्य आपण अभ्यासून खरेदी करू शकता. शिवाय त्यामध्ये आम्ही दैनंदिन राशी भविष्य सुद्धा अगदी विस्तृतपणे सांगत असतो, त्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला दैनंदिन आणि मासिक राशीफळाची माहिती मिळेल. सगळ्या बारा राशींसाठी स्वतंत्र बारा व्हिडिओ प्रकाशित केले जातात. अर्थात आपण ते पाहिले नसतील तर अवश्य आमच्या चॅनलवर जाऊन ते एकदा अवश्य पाहून घ्या. म्हणजे याशिवाय मुहूर्ताबद्दल आपल्याला काही विशेष माहिती हवी असेल तर आपल्या शहरात किंवा गावात असणारे जे कोणी गुरुजी असतील त्यांना माहिती विचारून विचार विमर्श करू शकता. त्या मुहूर्तामध्ये ना लग्नाचे मुहूर्त नाही दिलेले, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसार पाहायचे असतात, पाहिले जातात. त्यासाठी ढोबळ मुहूर्तांचा उपयोग करायचा नसतो, करू पण नका. ज्यांना अशा प्रकारे आपल्या मुलामुलींच्या विवाहाचा मुहूर्त जाणून घ्यायचा आहे तर त्यांनी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे ती माहिती दिली जाते ते आधी अवश्य घ्यावी, कारण हे मार्गदर्शन सशुल्क पद्धतीने आम्ही करतो. यामध्ये त्या राशी नक्षत्रानुसार, मुलामुलींच्या कुंडलीनुसार दिवस, तारीख, वेळ सगळी सांगितली जाते. तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रात काय बरं माहिती महत्त्वाची असते हा सुद्धा व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे. अवश्य मंडळी, आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली काही महत्त्वपूर्ण व्हिडिओची लिंक देत असतो, अवश्य ते व्हिडिओ पहा. तर अशी ही आजची मुहूर्ताची माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच शुभ मुहूर्त, शुभ योगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वारदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अशा बरेच गोष्टी आपण मागवू शकता, ऑर्डर देऊ शकता. पण त्याआधी व्हॉट्सअप मेसेज करा, या सगळ्याबद्दल जाणून घ्या आणि नंतर ऑर्डर करा. तसेच विविध मंत्र आणि स्तोत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला आमच्या कार्यालयाच्या नंबरवर व्हॉट्सअप करा. तसेच परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध कोणीही वाचू शकतं, पारायण करू शकतं. अतिशय सुंदर ग्रंथ आहे दत्त संप्रदायात, दत्त उपासनेमध्ये. तसेच या चातुर्मासाच्या निमित्ताने आम्ही नवीन पुस्तक आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे, अष्टोत्तर शतनामावली, एकशे आठ नावांचं संकलित केलेलं विविध देवदेवतांचं हे पुस्तक. यामध्ये काही ग्रहांचे सुद्धा एकशे आठ नावं संकलित केलेली आहेत. तर त्यासाठी हे पुस्तक आपल्याला मागवायचं असेल तर एकशे एकावन्न रुपये फोन पे करून हेही पुस्तक मागवू शकता. तर आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित करण्यासाठी, आंदोलित करण्यासाठी, शुभ परिणाम वाढवण्यासाठी हे पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या, एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूत दाखवणं, फिरवणं, ज्यातली ज्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर प्रभावित होते, वास्तूतले दोष कमी व्हायला मदत होते. याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा हा सप्टेंबर महिना आपल्याला <clears throat> सुख समृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.